भारत सरकार आदिवासी आयोग राष्ट्रीय अध्यक्ष अंतरसिंग आर्यजी यांच्या प्रमुख उपस्थितीत नंदुरबार इथं लोकप्रतिनिधी, जिल्हा परिषद सदस्य, पदाधिकारी, सरपंच या सर्व आदिवासी बांधवांचा मोठ्या प्रमाणात मेळावा अठरा जुलै रोजी संपन्न झाला असून यावेळी शिरपूर तालुक्याचे आमदार काशीराम दादा पावरा व पदाधिकारी यांनी विविध मागण्यांचे निवेदन दिले. शिरपूर तालुक्याचे आमदार काशीराम दादा पावरा यांच्यासह धुळे जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती कैलास पावरा, जिल्हा परिषद सदस्य प्रतिनिधी तथा शिरपूर शेतकरी साखर कारखाना संचालक जयवंत पाडवी, जिल्हा परिषद सदस्य योगेश बादल, जिल्हा परिषद सदस्य प्रतिनिधी रमण पावरा, शिरपूर तालुक्यातील आदिवासी जिल्हा परिषद सदस्य, आदिवासी सरपंच बांधव यांच्या उपस्थितीत शिरपूर तालुक्यातील आदिवासी बांधवांच्या हक्काबाबत विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आले.